असलेला सर्वात मोठा प्रश्न आहे. जर जास्त आमदार निवडून आणायचे असेल तर जास्त जागा मागाव्यात. मग हे राष्ट्रवादी शरद पवारच्या गटाला सुद्धा वाटतं, काँग्रेसला वाटतं. म्हणून आता ही महाविकास आघाडीमध्ये जी काही बिघाडी होणार आहे त्याची सुरुवात काल शरद पवारांनी केलेली आहे. एक मात्र निश्चित आहे, त्यांनी माननीय उद्धव ठाकरेंना त्यांची जागा दाखवण्याचा प्रयत्न निश्चितपणे केलेला आहे. आम्ही तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून स्वीकारत नाहीत हे संकेत त्यांनी काल दिलेले आहे. जेव्हा सत्ता पाहिजे होती हे काय आज घडलेलं नाही. 95च्या काळामध्ये जेव्हा त्यांची आवश्यकताही नव्हती त्यांनी बिनशर्त पाठिंबा भाजपला दिला होता. RR पाटलांच्या माध्यमातून सभागृहामध्ये त्यांनी बिनशर्त पाठिंबा आम्ही भाजपला देतो. मग काही काळ आम्हाला त्या काळच्या शिवसेनेला आम्हाला विरोधी पक्षामध्ये बसावं लागलं होतं, हे सर्व महाराष्ट्राला जाणून आहे. म्हणून आता येणाऱ्या विधानसभेमध्ये उबाठा गटाने हे विरोधामध्ये बसावं ही त्यांची मानसिकता व्हावी यासाठी काल त्यांनी सूचक विधान केलेलं आहे. शरद पवार आहेत ते कधीही एक करायचं एक आणि बोलायचं एक ही त्यांची कृती असते, नेहमीची ठरलेली आहे. म्हणून काल त्यांनी स्पष्टपणे संकेत दिलेले आहे की उबाठाचा मुख्यमंत्री होणार आहे ना आम्ही त्याला होऊ देणार आहे.
तर वारंवार करून MIM म्हणताय की आम्हाला महाविकास आघाडीत घ्या, या संदर्भामध्ये काल त्यांनी पत्रकार परिषद घेतली.
आवश्यक आहे ना, जेव्हा लोकसभेला मुस्लिमांची मतं तुम्हाला चालतात त्या मुस्लिमांच्या मतासाठी तुम्ही त्यांच्यावर तुम्हाला आता पाकिस्तानला पाठवणार आहे, तुमच्यावर आता संकट येणार आहेत म्हणून जे भुलभुलया देऊन त्यांची मतं घेतली, मग त्यांना तुम्ही बरोबर का घेत नाही हा प्रश्न तर MIMने विचारलेला आहे. मला वाटतं MIMला महाविकास आघाडी बरोबर घेण्यात त्यांना काही वाईटही वाटणार नाही, गैरही वाटणार नाही. घटना बचाव म्हणून दलितांची मतं घ्यायचा प्रयत्न केला, मुस्लिमांची मतं घ्यायचा प्रयत्न केला, परंतु त्यांना न्याय द्यायचा जेव्हा वेळ येते त्या टायमाला हे एकदम बाजूला जसे होतात, त्यामुळं MIMने दिलेला इशारा आहे आणि मुस्लिम समाजाची डोळे उघडायसाठी त्यांनी काढलं आता मुंबईला जायची त्याची तयारी आहे की आपल्या मताचं हे फक्त वापर करतात हे दाखवण्याचा MIMचा प्रयत्न आहे.
पण MIMने असं देखील इम्तियाज जलील यांनी इशारा दिला आहे, जर वक्तव्य जे केलंय महाराजांनी आणि राणेंनी त्यांच्यावरती तातडीने कारवाई झाली नाही तर मुस्लिमांनी आपापली वाहनं घ्यावी आणि 5 दिवसाच्या अल्टिमेटम नंतर आम्ही मुंबई गाठू.
मुख्यमंत्र्यांवर पण टीका केली की मुख्यमंत्री अशा वक्तव्य करणाऱ्या माणसासोबत कसं राहतात.
रामगिरी महाराजांनी मी आजही सांगतो की त्यांनी केलेले कोणतं वक्तव्य चुकीचं हे त्यांनी आम्हाला सांगावं.
त्या वक्तव्यामधली असलेली चूक त्यांनी आमच्या निदर्शनास आणून द्यावी तर आम्ही त्यांना मानू. परंतु रामगिरी महाराज बोलल्यानंतर माजी खासदार इम्तियाज जलील यांनी काय बोललंय त्या स्टेटमेंटचा कुणीही कुठेही उल्लेख येऊ देत नाही. त्यांनी जर हिंदू धर्माच्या एखाद्या महाराजांबद्दल अपशब्द वापरले असेल तर त्याची सुद्धा गय केली जाणार नाही, हे तेवढं सत्य आहे.